सर्वांना नमस्कार. मी वैशाली कुडाळकर, शाळा भोके मांगडेवाडी. सर्वांचे ऑनलाईन कार्यशाळेत स्वागत. माननीय संचालक S C E R T यांच्या पाच मार्च दोन हजार पंचवीसच्या निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम या शासन निर्णयाच्या अनुषंगाने जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था रत्नागिरी दर बुधवारी भाषाकृतीचा बुधवार या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांच्या यूट्यूब चॅनलवर इयत्ता दुसरी ते पाचवीच्या शिक्षकांना त्यांच्या विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर उंचावण्यासाठी मार्गदर्शन करतात. याचा आपण सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा. आपली मुलं लेखन करताना चुका करतात किंवा आळस करतात. लेखन हा त्यांचा आवडीचा विषय नाही. मग त्यांना लेखनात रुची वाढावी, आनंद मिळावा यासाठी आपण काही उपक्रम घेऊ शकतो. त्यामध्ये चित्र दाखवून शब्द व वाक्य लिहिणे, भरभर शब्द सांगून मुलांनी आठवून लिहिणे, गटात लेखन करणे, चुकीचा शब्द दुरुस्त करणे. लेखन कौशल्यासाठी आणखी आपण उपक्रम घेऊ शकतो. कथालेखन, निबंध लेखन, कविता लेखन, विविध भाषा खेळ, पत्रलेखन असेही आपण मुलांचे उपक्रम घेऊ शकतो. मुलांचे लक्ष लेखनाकडे वेधण्यासाठी त्यांना आवडत्या विषयावर किंवा कथांवर आधारित लेखन करण्यास प्रोत्साहित करावे. मुलांच्या कामाचे कौतुक केले की त्यांना लेखन करण्यास अधिक उत्साह येतो. योग्य साहित्य उपलब्ध करून दिले असता म्हणजेच रंगीत पेन्सिल, क्रेयॉन, नोटबुक आणि इतर साहित्य मुलांच्या गरजानुसार उपलब्ध करावे. मुलांना चित्र रेखाटायला आणि त्या चित्रांवर आधारित लेखन करण्यास प्रोत्साहित करावे. मुलांसाठी कथा वाचून दाखवावी आणि त्यांना स्वतःच्या कथा तयार करण्यास प्रोत्साहित करावे. नियमितपणे मुलांकडनं लेखन करून घ्यावे. म्हणजेच आपल्याला असं म्हणता येईल की मुलांमध्ये लेखन कौशल्य विकसित करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन देणे, त्यांना योग्य साहित्य उपलब्ध करून देणे आणि नियमितपणे लेखन करण्यास प्रवृत्त करणे आवश्यक आहे. लेखन कौशल्यासाठी माझ्याकडे अध्ययन स्तर तेरा ते अठरा आहेत. पहिल्यांदा आपण अध्ययन स्तर क्रमाने बघूया आणि नंतर त्याच्यासाठी कोणत्या कृती मी घेतल्या आहेत त्या आपण नंतर बघूयात.
अध्ययन स्तर तेरा. दोन ते तीन सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी युक्त विरामचिन्हांसह व आकलनासह तीन ते चार वाक्ये ऐकून योग्य गतीने लिहितो. अध्ययन स्तर चौदा. श्रुतलेखनाकरिता चार ते पाच शब्दांची एक ते दोन वाक्य योग्य गतीने लिहितो. अध्ययन स्तर पंधरा. चार ते पाच शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी युक्त एक वाक्य विरामचिन्हांसह व आकलनासह ऐकून योग्य गतीने लिहितो. अध्ययन स्तर सोळा. चार ते पाच सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी युक्त दोन ते तीन वाक्ये विरामचिन्हांसह व आकलनासह ऐकून योग्य गतीने लिहितो. अध्ययन स्तर सतरा. सहा ते आठ शब्दांची चार ते पाच सोपी वाक्ये ऐकून लिहितो. अध्ययन स्तर अठरा. श्रुतलेखनाकरिता सहा ते आठ शब्द व जोडाक्षरे यांनी युक्त चार ते पाच वाक्ये विरामचिन्हांसह व आकलनासह लिहितो.
काय रे, सगळे मजेत? आता तुमची मजा आहे कशी सांगा? मे महिन्याची सुट्टी लागणार आहे ना, त्याला आपण म्हणतो उन्हाळी सुट्टी. मग कोण सगळे गावात आहेत की कुठे कुठे जाणार आहेत?
मी गावात आहे.
गावात राहणार?
मी मामाकडे.
मागे मामाकडे, काकाकडे, आत्याकडे, होय ना? पण तुम्हाला माहिती आहे ना, आपला एक कार्यक्रम सुरू आहे, निपुण महाराष्ट्र अभियान. हा एक कार्यक्रम सुरू आहे आपला आणि त्याचा अभ्यास पाच मार्च ते कुठपर्यंत आहे? तीस एक तीस जून पर्यंत आहे. त्यामुळे तुम्हाला सुट्टी जरी असली तरी थोडा तरी अभ्यास करायला हवाय. करणार ना सगळे? हा, सगळे हा. पण आल्यावर वह्या बघितल्या तर रोज आपण त्याचा अभ्यास घेणार आहोत निपुणचा. तर आज आपण बघणार आहोत, तुम्ही विरामचिन्ह तुमची किती झाली, चांगली झाली आहे, तुम्हाला विरामचिन्ह कुठली येतात, विरामचिन्ह घालून वाचन करता येतं का, सलग तुम्ही लिहिता का, हे आज आपण बघणार आहोत. हम्म? चला तयार? आता आपण एक ना खेळ घेऊया तुमचा. बघा, आता एक एकदम छोटासा खेळ घ्यायचा आहे, पटकन होणार आहे, एक मज्जा. कोण कोण भाग घेणार? आता इथे मी चार कागद ठेवते, ते आपापले उचलायचे. आधी मी चार ठेवणार, नंतर उचलायचे. हा, पट्ट्या ठेवूया आणि आपलं आपलं काय असेल विरामचिन्ह, आपलं कुठलं नाव असेल ते तुम्ही तुम्ही तुमचं उचलायचं. हम्म? चला उचला.
आणि हे तुझ्याकडे. हा, आता अर्णव दाखव तुझ्याकडे काय आलंय, काय वाच बघू, सगळ्यांना दाखव.
स्वल्पविराम.
स्वल्पविराम लिहा बघू लगेच. स्वल्पविराम म्हणजे हे चिन्ह पण काढायचंय आणि नाव पण लिहायचंय. पटपट हा, व्यवस्थितले अक्षर चांगलंच यायला हवं. एकदा अक्षर खराब यायला लागलं ना की सवय लागते ती आपल्याला, म्हणून अक्षर नेहमी चांगलं काढायचं, सवय लावायची बोटांना आपल्या. झालं तर हे बाजूला ठेवूया. दुसरं बघू तुझं रे. उद्गारवाचक चिन्ह, वाचक चिन्ह बघू. हा, काय आहे सांग आधी मला, कुठलं विरामचिन्ह आहे? प्रश्नचिन्ह. लिहा वहीत प्रश्नचिन्ह. पुढे तुझं काय आहे बघू, काय कुठलं विरामचिन्ह आहे? पूर्ण विराम.
पूर्णविराम.
घ्या लिहून. बघा, विरामचिन्ह आपण बघितली ती आता कशी वापरायची, कुठे कुठे वापरायची, का वापरायची, विरामचिन्ह का वापरून लिहायचं, ते पण आता आपण पुढच्या खेळात बघणार आहोत. हम्म? हे बघा, मी आता तुम्हाला एक वाक्य देणार आहे, म्हणजे लिहिलंय मी. तुम्ही कोण आता वाक्य वाचेल? मी सांगते. हा, वाच. हम्म.
साबणाने किंवा साबणाने किंवा सॅनिटायझरने हात स्वच्छ करावे.
मोठ्याने मोठ्याने सगळ्यांना ऐकू हा, तू वाच वेदांग.
साबणाने किंवा सॅनिटायझरने हात स्वच्छ करावे.
हात स्वच्छ करावे. आता याच्यामध्ये तुम्हाला जोडाक्षरी शब्द आहेत का याच्यात, दिसतायत का?
हा.
फक्त हात वर कर. कुठल्या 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 बघूया तरी कोणाला माहिती आहे. हा सांग. स्वच्छ. हा, आधी पहिला कुठला आहे सांग. सॅनिटायझर, जोडाक्षरी शब्द है ना. नंतर काय आहे? स्वच्छ. ऐकलात? आता लिहायचा यातले बघू. सॅनिटायझर, स्वच्छ. अरे तारीख ठेवा. मला आणखीन शब्द घालणार आहे, लिहायला देणार आहे. पहिल्यांदा आधी वाचायचे तुम्ही. हा नील वाच.
एखाद्याने हत्ती आकाशातल्या.
बस. तू वाच.
नव्याने स्वच्छ.
स्वच्छ. बघा, एखाद्याने हत्ती आकाशातल्या हिरव्या नव्याने स्वच्छ. आता मी घालते, फटाफट लिहायचे. माझ्या कागदात नाही बघायचं. हा, एक, हा खाली लिह, खाली लिह. एक इकडे तीन लिहा, इकडे तीन लिहा. हत्ती आकाशातल्या त्या हिरव्या हिरव्या नव्याने. झालं? द्या वही ना. आता परत वाच हे वाक्य. हे आता तुम्ही सरळ वाचलं, विरामचिन्ह आपण व्यवस्थित घातलीत. आता तुम्ही विरामचिन्ह चुकवलं द्यायला, ती कशी गंमत होते बघा. वाच.
मी चोरी करणार नाही.
मी चोरी करणार. आलं काय स्वल्पविराम? इथे कुठे स्वल्पविराम आले बघा. लगेच अर्थ बदलला बघा. मी चोरी करणार नाही म्हणजे नाही करणार, बरोबर? इथे विरामचिन्हाची जागा बदलली, वाक्याचा अर्थ बदलला. मी चोरी करणार, थांबलो, स्वल्पविरामाला थांबलो, म्हणजे मी चोरी करणार. इथे नाही म्हणतो, इथे आहे म्हणतो, करणार म्हणतोय. पुढे नाही केल्यास शिक्षा करावी, म्हणजे मी चोरी केली नाही तर मला काय करावी? शिक्षा करावी. इथे वाक्य, इथे बघा, केल्यास शिक्षा करावी. मी जर चोरी करणार नाही आणि केली चोरी तर मला शिक्षा करावी. आणि इथे बघा, मी चोरी करणार नाही केल्यास शिक्षा करावी. किती अर्थ बदलला दोन्ही वाक्यांतला, आहे की नाही? म्हणून आपण विरामचिन्ह नेहमी व्यवस्थित समजून त्याच जागेवर लिहायला हवी. त्याची जागा बदलली की सगळी गंमत गेली, घोळ होतो सगळा. हम्म? तर अशा म्हणून विरामचिन्ह आपण आपल्या व्यवस्थित लिहायला हवी. घालायची ती बघूया. हम्म? कोण आता वाचेल हे? वाच सानवी, वाच, शाबास.
किती मजा, किती मजा, गंमतच आहे.
मोठ्याने, हा मोठ्याने.
आपल्याला आनंद झाला की आपण दोनच हातांनी टाळ्या वाजवतो.
टाळ्या आहे शब्द. हा, जिभेला जिभ जिभेचं टोक टाळ्याला लाव, मग टाळ्या येईल शब्द. टाळ्या.
टाळ्या.
हम्म वाजवतो. हम्म हम्म. आता मला सांग, तुला ह्याच्यात विरामचिन्ह घालायला जमतील? हम्म. आता मी वा मी वाचते, तू घाल. हम्म? किती मज्जा, गंमतच आहे.
बघ, असू दे, ती काय लिहिते ते बघूया आपण. गंमतच आहे. आपल्याला आनंद झाला की आपण दोनच हाताने टाळ्या वाजवतो. आता हिने बघा इथे काय लिहिलं नाही, स्वल्पविराम. इथे काय केलं नाही, पूर्णविराम. आणि कुठे आहे स्वल्पविराम इथे आणि हे पूर्णविराम, बरोबर. इथे ते पूर्णविराम ते मी केलंय तरी तू दे पण. आता मला सगळ्यात काय राहिलंय का विरामचिन्ह कुठलं? कोणाला वाटतंय की अरे बाई इथलं चुकलंय किंवा राहिलंय, तू सांगतोयस? जय सांग का? हा ते पेन्सिल घे, कर दुरुस्त, इथे गोल करूया. हा घे, कर. हा उद्गार चिन्ह, किती मज्जा है ना. पटकन आपले शब्द आईस्क्रीम आला की आला की अरे अरे मग आईस्क्रीम वाला आला, अचानक शब्द येतात. साप दिसला की बापरे. तिथे आपण उद्गार चिन्ह इथे राहिलेलं तिचं ते तुम्ही घातलं. ओके. हा आता ही जी आपण बघितले ना ते आता तुम्हाला लिहायला घालणार वाक्य. चला पटाकन लिहायचे, टटकन. झालं? आता आपण बघितली ना विरामचिन्ह घातली. आता वाक्य मी तुम्हाला लिहायला घालणार आहे, तुम्ही ऐकायची व्यवस्थित आणि लिहायचं. आई म्हणाली, विरामचिन्हांसह घालायची ना, वाक्य लिहायचंय. आई म्हणाली, अरे बंडू काय शोधतोस? अरे बंडू काय शोधतोस? बंडू म्हणाला, आई माझं दप्तर शोधतोय. देणार सगळ्यांचं जोडाक्षर शब्द असलेली वाक्य घेऊया. विरामचिन्ह पण घालायची आहे ना, नुसती वाक्य नाही लिहायचे. सर्दी खोकला ताप, माझे डोके दुखू लागते. डॉक्टर काकू कडे मग, डॉक्टर काकू कडे मग मी पेशंट बनून जाते. आता आपण हे तपासूया सगळ्यांचं काय काय लिहिलंय ते. चला तुमची वाक्य घेऊया. मे महिन्याची सुट्टी सुरू झाली. आम्ही काजू आम्ही काजू फणस आंब्यावर ताव मारला म्हणजे भरपूर आंबे खाल्ले. खेळ आणि खाणे. आता फक्त खेळ आणि खाणे. मज्जाच आहे, मज्जाच आहे. झालं सगळ्यांचं? आपल्या पेपरात पण येतं ना, चित्रावरून माहिती लिहा, वर्णन करा किंवा चित्रात काय दिसतं ते लिहा. आणि आपण मग लिहितो की मग एक झाड होतं, त्याच्यावर मुलं बसली आहेत, खाली मुलं बसली, असं वर्णन करतो ना. आपण ते लेखन आता कसं करायचं ते बघू. मी तुम्हाला चित्र दाखवते. हा, हे बघा, ही सगळी चित्र कोणी काढलेली आहेत माहिती आहेत? कोणाची आहेत रे? नाव दिसतंय? सगळी मी काढलेली आहेत चित्र, मोठी काढली आहेत ती, फक्त आता लहान करून घेतले, बरोबर? हम्म. मग त्यातली शोधून शोधून तुमच्यासाठी ती मी काढली. आणखीन पण आहेत पण ती मी चिकटवली नाही. हे बघ, ही पण तुम्हाला नंतर आपण नंतरही घेऊया. हा, छोटी छोटी. हे हे ओळखलं काय कुठलं चित्र? कुठलं सांगा? मासे भावाचं कडचं चित्र आहे, फोटो काढलेलं आहे हम्म आपला. तर आता मी तुम्हाला हे चित्र आता एकेकाला चित्र दाखवते. हा, तुम्ही मला फक्त त्यातले शब्द सांगायचे आणि लिहायचे. या चित्रातले शब्द कुठले घेऊया? हे घेऊया. हे तुम एक ह्याच्यात एक कुत्रा आणि मुलगी असलेला नाही वाटत का? तर हे घेऊया की हे घेऊया? कुठले घेऊया? तुम्हाला वर्णन करायला कुठलं घेऊया? हे घेऊया, हे घेऊया. अरे वा, हे घेऊया. बरं, आता सांगा बघूया याच्यात काय काय दिसतं, तेवढे शब्द सांगायचे फक्त. अणो, तुला काय काय दिसतं? अरे फुलं आहेत ना त्याच्यावर, रंगीत रंगीत फुलं आहेत ना झाडावर. हा, तिने बघ सांगितलं झाडावर फुलं लागली आहे. मग झाड झाडं दिली, फुले दे आता. फुले झाडावर फुले लागली की नाही? फुले. हा, आता फुले झाली. आता फुलांमध्ये कुठला कुठला रंग दिसतोय बघा. हा कसला दिसतोय?
एक पिवळा रंग दिसतोय की नाही? लिहा पिवळा, पिवळा शब्द लिहा. हिरवा दिसतोय, लिहा हिरवा. केशरी रंग दिसतोय. घेतला? आता आता काय करायचं? तुम्ही बघितलं चित्र, आता मला सांगा बघू, जे शब्द लिहिले त्याला त्या शब्दानेच वाक्य करायचंय. पहिला शब्द काय घेतला? पक्षी.
पक्षी उडे.
हा, पण आधी चित्र कसलं आहे सांगा. धबधब्याचं चित्र आहे नुसतं, काय म्हणायचं त्याला?
हे चित्र धबधब्याचे आहे.
बरं, मग धबधब्याचं म्हणजे एवढंच येणार, पांढरं दिसतंय तेवढंच. मग आजूबाजूचं तुम्हाला बघायलाच नको. मग सांगा बघू आता कसं म्हण. हा बरोबर आहे. हा हा, हे चित्र निसर्गाचे आहे, बरोबर.
चित्र निसर्गाचे.
पहिलं वाक्य काय आलं? चित्र काय काय पहिला शब्द आहे तो?
पक्षी.
पक्षी. हा, असू दे, पण पहिल्यांदा काय आहे? हे चित्र निसर्गाचं आहे. नंतर पक्षी आला, याच्या यामध्ये पक्षी उडताना दिसतायत, दिसतायत ना? पक्षीवरनं उत्तर वाक्य काय झालं? पक्षी उडतायत किंवा उडताना दिसतायत. तिसरा शब्द काय लिहिलात? हा, झाडे. भरपूर झाडे दिसतायत. छोटी छोटी सोपी वाक्य घेऊया, एकदम सोपी. हा, भरपूर झाडे दिसतायत. तिसरा काय? पुढचा शब्द काय? फुले. आता सांगा फुलेवरनं सांगा, फुलं, त्याच्यावरनं वाक्य सांगा. आणि त्याच्या पुढचे शब्द काय सांगा मला. फुलाच्या पुढचे शब्द काय आहेत? पिवळा आणि केशरी आणि हा, आता हे तिघे.
हिरवा. झाडावर पिवळा, हिरवा, केशरी रंगाची फुले आहेत.
येस, शाबास. अरे वा, किती सुंदर वाक्य सांगितलं. सांग मोठ्यान.
झाडावर केशरी, हिरवा, पिवळ्या रंगात
हिरवा नाही, हिरव्या
झाडावर केशरी, हिरव्या, पिवळ्या रंगाची झाडे आहेत.
झाड, झाडावर झाडे आहेत.
झाडावर फुले आहेत.
हा, आता आपण हिरव्या रंगाची फुलं नको म्हणूया, हिरव्या रंगाची पानं आहेत, होय की नाही? जराशी दुरुस्ती करूया. केली ना? किती छान सांगितलं बघा. झाडावर पिवळ्या केशरी रंगांची फुले आहेत आणि पाने कुठल्या रंगाची आहेत?
हिरव्या.
हिरव्या रंगाची आहेत. किती वाक्य झाली बघा तयार. त्याच्यानंतरच काय आहे बघा, शब्द काय आहे? संपलंय? हा, आता तुम आणि धबधब्याचं आपण काही लिहिलं नाही. हा, आता धबधब्याची दोन तीन वाक्य येतील, सांगा बघा, तुम्हाला कोणाला येईल ते सांगा. एक हा,
वाहत आहे.
धबधबा वाहत आहे. पुढे
धबधबा वरून वाहत आहे.
धबधबा, हा धबधब्याचे पाणी म्हण मग. हा,
धबधब्या धबधब्याचे पाणी वरून पडत आहे.
वरून पडत आहे. आणि काय आहे?
धबधबा पांढरा शुभ्र आहे.
हा, धबधब्याचे पाणी कसं दिसतंय? पांढरं शुभ्र दिसतंय, कारण ते असं बुडबुडे बुडबुडे सारखं येतं ना ते.
पांढरे शुभ्र.
हम्म, आली वाक्य. या किती छान चित्रवर्णन होईल. आता मला सलग सांगायचं. सलग म्हणजे काय? पहिल्यापासून शेवटपर्यंत. जर एखादं वाक्य कोणाचं राहिलं तर त्याने आपण दुसऱ्याने ते सांगायचं. हम्म, सांग अर्णव.
हे चित्र निसर्गाचे आहे.
हे चित्र निस निसर्गाचे आहे. हम्म.
पक्षी थव्याने उडत आहे.
अरे वा, एक नवीन शब्द घातला, पक्षी थव्याने उडत आहे. शाबास.
सगळीकडे झाडे पसरलेले आहेत.
सगळीकडे झाडे पसरलेली आहेत किंवा सगळीकडे झाडे आहेत. हम्म.
झाडावर हिरव्या,
हिरव्या नाही, हिरव्या कसा येईल?
पिवळ्या व केशरी रंगाचे फुले आहेत.
हा हा, झाडावर हिरवी हिरव्या सॉरी काय झाडावर पिवळी केशरी रंगांची फुले आहेत.
हा पांढरा शुभ्र धबधब्या धबधब्याचे पाणी पांढरे शुभ्र.
धबधबा नाही, हा हा, धबधब्याचे पाणी पांढरे शुभ्र दिसते. झालं. आता करायचं चित्रवर्णन. आता लेखन. आपलं महत्वाचं काय लेखन आहे आपल्याकडे, म्हणून तुमच्याकडनं आधी मी ती वाक्य घेतली करून. आता बघा, हा कागद जो आहे याला जोडी आखायच्या. हा, आणि आता ह्याचं तू केलंस ना वर्णन, आता हे तू लिहायचंस. हा, आता पण दुसरं चित्र घेऊया, नंतर तू ते पूर्ण कर. बाकीच्यांना कळलं का? सगळ्यांना कागद देणार आहेत, आहेत माझ्याकडे. हम्म, नाव नाही सांगितलं तुम्ही. हा हा हा, नाही फक्त नाव.
चित्र निसर्गाचे आहे. नैसर्गिक
हा, निसर्ग असं चालेल, असं पण चालेल, निसर्ग. हा, बघूया अर्णवने काय लिहिलं. हे चित्र निसर्गाचे आहे. पक्षी थव्याने उडत आहेत. झाडे सर्वत्र पसरलेली आहेत. हे काय आहे? धबधबा पांढरा शुभ्र आहे, दिसत आहे. इथे दिसत शब्द घाल. हा, झाडावर रंगीत फुले आहेत. छान लिहिलेस. अजून वाढेल का थोडं? फुलांचे फुलं लिहिलीस काय? हम्म, ह्याने बघ काय, पेन दे मला, पेन दे. हम्म, निसर्ग चित्र, निसर्गा हे चित्र, हम्म, हे चित्र निसर्गाचे आहे. पाणी निळसर दिसतय, दिसतय. आकाश निळसर दिसतय. पिवळे फुले पिवळ्या केशरी रंगांची दिसत आहेत. आहे कसं आहेत? सांग वाक्य. आहेत. दोन्ही बाजूला झाडे आहेत.
पाणी शुद्ध आहे. झाडांची पाने हिरवी रंगाचे आहेत. छान, अक्षर पण चांगलं काढलेस. हा आहे ना की वाक्य घेऊया. शब्द आता सांगा, पटापट शब्द घ्यायचे.
शब्द.
हम्म झाडे घ्या.
झाडे.
दुसरा
पूल.
पूल. हा पूल दिसतोय, मग चित्रात काय दिसतंय तेच सांगायचं. हा नदी दिसते.
नदी. नदी.
झालं. पुढे आकाश दिसतंय वरती.
आकाश.
आता काय दिसतंय सांगा मला. तेवढेच शब्द सांगायचे. आणि काय दिसतं बघा, मुलींना मुलींना नाही दिसत आहे, त्याला लांब आहे. हा सांगा. ए, जमीन नाही, ही जमीन नाही, ते नदी आहे ना. होय होय, जमीन नाही आहे, पण जमीन नाही म्हणायचं त्याला. बघा ह्या पाण्या ही जी झाडं आहेत त्या झाडांचंच प्रतिबिंब इथे पडले बघा. ह्याच्या खाली हे आहे, ह्याच्या खाली हे आहे, इकडनं हे आहे. हा हे इकडचं आहे बघा. मग हे काय आहे? पाणीच आहे. हे पाणीच आहे, खाली जमीन नाही इथे. कळलं? हे बघ ह्या झाडाचे आ इथे, हा इथे इथे थोडीशी जमीन आहे. हम्म बरं. हा आणि आणि आता काय राहिलं? फुले राहिली. हम्म फुलं पिवळ्या रंगांची आहेत. रंग लिहा फुलांचा काय काय, फुले लिहा. झालं. आणि फुलांचे आता रंग लिहा कुठले कुठले आहेत ते. हा
फुले कुठे झाला शब्द?
हम्म
मागाशी झाला.
फुल फुल लिहा, फुल नाही आता हे अनेक दिसतंय, आपण आता दुसरं घेतोय ना, फुले घ्या. तर सोप्पं, मगाच सारखंच पटापट वाक्य करत जायची. आता सांगा कसलं चित्र आहे? निसर्गाचं चित्र आहे. सगळं निसर्गात असतं होय की नाही? हम्म पूल कोणी निसर्गानेच केलाय? आ मग इथे महत्वाचं वाक्य आहे, निसर्गाचं चित्र आहे आणि नदीवर काय बांधलाय?
पूल.
पूल बांधलाय. माणसाने बांधलाय ना, माणसाने पूल बांधलेला आहे. हम्म हा आणि सांगा वाक्य, तिथले शब्द बघायचे आणि वाक्य पूर्ण करायचं.
पूल लाकडी पूल आहे.
हा लाकडी पूल आहे. पुढे
झाडावर केशरी पिवळ्या रंगाची फुले आहेत.
आ झाडांवर केशरी पिवळी फुल रंगांची फुलं आहेत.
आकाश निळसर दिसत आहे.
आकाशाचा रंग किंवा आकाश निळसर रंगाचे आहे, आहे ना? ह्या मुली बोलत नाही हा, यांच्याकडे चित्र दाखवूया. हा पुढे.
झाडाचे प्रतिबिंब पाण्यात पडले आहे.
आई अरे वा, किती सुंदर वाक्य सांगितलं. पा झाडाचे प्रतिबिंब.
दोन्ही दोन्ही बाजूने झाडे आहेत.
हा दोन्ही बाजूला हा महत्वाचा शब्द प्रसन्नाने ऍड केलं, प्रसन्नाने घातलं. झाडाचे प्रतिबिंब पाण्यात पडले आहे. दिसतायत ना झाड, वरती झाड आहेत त्याचीच खाली दिसतायत बघा. आता आणखीन
नदीच्या बाजूला भरपूर झाडे आहेत.
नदीच्या बाजूला भरपूर झाडे आहेत, बरोबर आहे. आणखीन चित्रात नीट बघा.
नदीचे पाणी शुद्ध आहे.
आ नदीचे पाणी शुद्ध आहे, तिने लिहिलं नाही, नदीचे पाणी शुद्ध आहे. आणखीन एक छोटीशी छोटीस त्यात आणखीन ऍड करायचं, आणखीन एक शब्द घातलात की मस्त बरोबर वाक्य झालं. नदीचं पाणी आ आ आ नदीचं पाणी निळसर दिसत आहे, आहे ना?
निळसर आहे. निळसर आहे.
का रे निळसर दिसतंय? कारण बघा आकाशाचं पण निळसर झालंय आकाश, हा हा सगळा परिसर निळसर निळसर दिसतोय, पाणी पण त्याच्यामुळे निळसर दिसायला लागलंय. झाली वाक्य, किती सोपी वाक्य आहेत, होय की नाही? चला लिहा. आता तुम्ही प्रत्येकाने तर लिहायचंच आहे वहीत. आणि हा कागद हे कोणी सांगितलं चित्राची जास्त माहिती? ह्याने घे, ह्याच्या खाली ओळी आखायच्या आणि तू त्याचं वर्णन करायचं. वर्णन म्हणजेच काय, लेखन महत्वाचं आहे. आपण लेखन शिकतोय ना करायला, बाकीचं काय नाही, लेखन, तू त्याचं लेखन करायचं. हम्म? तर अशा प्रकारे आपण चित्रवर्ण आता बघितलेत आहेत. ही इथे आहेत, इकडे अजून आपले पुट्ट्यांनी सगळ्यांना ते देणार आहे. हा, आणि प्रत्येकाने आपण सांगायचं कसलं कसलं चित्र तुम्हाला आवडणार आहे आणि तुम्हाला कुठलं चित्र हवंय. तर झालं सगळ्यांचं लिहून? तर आज आपण लेखन बघितलं, चित्रलेखनापर्यंत बघितलं. हम्म? चला धन्यवाद.